नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज मी आलो आहे देवगड तालुक्यातील बागमळा या शाळेमध्ये. तर इथे आज आठवडी बाजार भरलेला आहे लहान मुलांचा, तर तो आपण संपूर्ण कव्हर करणार आहोत. तर यामागचा उद्देश काय आणि हा बाजार कोणत्या प्रकारे भरलेला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हे सर्व पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर मंडळी चॅनलला नवीन असाल तर आपलं सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बागमळा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. तर या ठिकाणी आपण आलो आहे आणि आपण लवकर आलो आहे आणि बाजारासाठी जे संपूर्ण विक्रेते आहेत तर ते सज्ज झालेले आहेत, आपले छोटे विक्रेते. तर आपण यांच्याकडून आता सर्वांकडून माहिती घ्यावी की त्यांच्याकडे कोणकोणत्या वस्तू या ठिकाणी त्यांनी विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. चला सुरुवात करूया. अजून गावातील मंडळी सर्व यायचं आहे, आपण लवकर आलोय. तर आपण पहिल्या विक्रेत्याकडे आलोय. नाव काय तुझं?
नाविन्य गुरुनाथ बावकर.
ओके, तर तुझ्याकडे कोणकोणत्या वस्तू विक्रीसाठी ठेवल्या आहेस?
नारळ.
नारळ. ओके, नारळ किती रुपया?
20.
20 रुपये नारळ. त्याच्यानंतर हे?
अळूची पानं.
ओके, ते
अंकुर.
अलकुल, मोठ्यान बोल. <laughs> हे काय? मिरची. ओके, आणि हे गजरे.
गजरा.
ते किती रुपये असतात?
10.
10 रुपये. तू स्वतः बनवलं की आईन बनवल्यानत?
आहे.
आईन बनवल्यानत. ओके, आणि हे काय असा?
चुरून.
चुरून. ओके, तर चुरून 15 आणि 20 रुपये असं. आणि ते काय असा?
चॉकलेट.
चॉकलेट्स. ओके, तर एवढे सगळ्या वस्तू असत. अळूची पानं, अल्कोहोल, मिरची, आबुलीचे हार, नारळ, चुरून, तर आपले सर्व गावठी वस्तू असत. आणि दिदीनकडे सर्व ठेवल्या ना विकत. तर बघूया आता आपण पुढच्या विक्रेत्यांकडे जाऊया. हे दोन छोटे विक्रेते असत. दीदी, तुझं नाव काय?
मी संदीप रुमडे.
ओके, तर तू काय विकत घेत ठेवलं?
पालेभाजी.
हे काय असा? मोठ्यान बोल, मोठ्यान बोल.
पालेभाजी.
पालेभाजी. पालेभाजी कुठली आहे?
चवळी.
चवळीची. ओके, त्याच्यानंतर ही?
घावणे पीठ.
ह्या घावणे पीठ असा. ओके, ह्या म्हणजे किती, अर्धा किलो, 1 किलो हा? नाही, मग सॉरी, ठीक आहे, चल. हे की ह्या काय हा?
वांगा.
वांगा. ओके, वांग्याचं वाटो 20 रुपये असा. त्याच्यानंतर इकडे अजून
चॉकलेट.
चॉकलेट. हा, आणि
बिस्किट.
बिस्किट. ओके, हे कसं बिस्किटचं पुडं?
10.
10 रुपये असा. ओके. आणि अजून काय काय तुझ्याकडे?
आंबा फोडी,
आंबा पोळी. ओके. आणि हळद.
हळद,
हां, ओके. हे काय?
मेथी, पालेभाजी,
मेथीची भाजी. आणि ही पालेभाजी. ह्यो हा पपणीस.
कोथिंबीर,
ओके. मोठ्याने बोललं तरी चालता. <laughs> तर नाव कसं तुझा?
भूमी संदीप भूमी
मृण्मयी. मृण्मयी ना? मग भूमी.
भूमी
भूमी भूमी. तर भूमीकडे एवढे सर्व गावठी पदार्थ असत. आवाज जरा छोटो असा, पण पदार्थ भरपूर ठेवल्यानं. तर बाजारात सर फुगेवाली पण बसली हा. तुझं नाव कसा?
प्रिया दत्तात्रय रुमडे.
सिया रुमडे. ओके. तर हे किती रुपये फुगे?
10.
10 रुपये फुगो. ओके, 10 रुपये फुगो असा. आणि तुझ्याकडे अजून काय हा?
चॉकलेट.
चॉकलेट. ओके, तर चॉकलेट पण 10 रुपयाक असत. एवढाच पदार्थ, एवढ्याच वस्तू, फुगे आणि फक्त चॉकलेट. ओके, ठीक आहे. हा, तुझं नाव कसा?
गीतेश गुरुनाथ कदम.
गीतेश कदम. तर तू काय ठेवला?
ब्रेड,
ब्रेड. ओके.
कणगी,
कणगी. हां, ती 20 रुपयाची 4. ओके. ते गवार.
गवार, चाय.
हां, चायपत्ती. ओके. आणि पण गवारीचं वाटं असा, पाव असत, हे ब्रेडने असत. कमी वस्तू असत, पण ही चायची पात वगैरे एकदम पूर्ण आपल्याकडे रेअर मिळतात. तर ती त्यांना ठेवल्यानं कणगी असत. मस्तच. तुझं नाव कसा?
रुद्र चंद्रशेखर खोत.
ओके. तर तुझ्याकडे भरपूर वस्तू दिसतात. आणि माका वाटतं पप्पांचे पान सुपारीचे सगळे वस्तू आणल्यानत. ह्या काय कसं वाटो तो?
सुपारी 10 रुपये.
10 रुपये वाटो. त्याच्यानंतर अजून ह्या कोणी आणलं? दुकानात आणलं की काय विकत घेऊन? होय. <laughs> चण्याचे पॅकेट असत. आणि हे हार तू बनवला? ओके. हार कसो आयो?
10 रुपये.
10 रुपये हार. आणि हे
10 रुपये.
पण 10 रुपये शेंग्याचे, आपले भुईमुगाचे शेंगे. आंबे कोणचे आणलास रे?
आमचे
तुमचेच असत नक्की ना? पप्पा मारते का? आंबे किती रुपये असत ते कैरी?
10 रुपये.
हे पण 10 रुपयाचे 2. ओके, 10 रुपयाचे 2 वाटे लावल्यानं. पेरू 10 रुपयाचाच वाटतो. आणि ही फुला 10 रे, सकाळ 10 रुपये असा.
10 रुपये.
बटाटी पण असा आणि आपलं कोबी पण असा. आणि ही अशी एक सेपरेट फुलांचो वाटो असा. चवळीची भाजी पण ठेवली आहे, ती पण 10 रुपयेच. ओके, सगळा 10 रुपये. चला आता ह्याचे एवढे सगळे पैसे भेटले तर काय करतलस तू? होय, काय करतलं? दुकानात जाऊन खातलं? <laughs> मग सांग काय तर घराकडे ठेवतलं.
घराकडे ठेवतो.
ओके, ठीक आहे.
चल नेक्स्ट आपलं विक्रेतो. तुझं नाव कसा?
आयुष गोविंद तांबे.
आयुष. आयुष, तू काय आणलं? सुरुवात इकडून करूया. काय आता पहिला आला?
आला.
ओके. वाटो कसो हा तो?
5 रुपये.
5 रुपयाचं वाटा. ओके, लय स्वस्त आहे, मस्त. नंतर हे?
10 रुपये.
हे 10 रुपयाची सुपारी. ओके. हे काय?
20 रुपये कणगी.
20 रुपयाची कणगी. इकडे?
20 रुपये आंबा.
हो, आंबाट. अरे भारी. त्याच्यानंतर?
10 रुपये मिरची.
10 रुपये. ओके. हे शेंगे?
एक वाटो 10 रुपये.
एक वाटो 10 रुपये. आणि हे आपले हे काय?
10 रुपये.
हे काय?
करांदे.
हे करांदे, हे आपले रेग्युलर गावठीवाले. ओके. आणि ही अळूची पाना?
मोठी 10 रुपये आणि छोटी पण 10 रुपये.
मोठी 10 रुपये आणि छोटी पण 10 रुपये. अरे छोट्या पानात काहीतरी कमी कर मरे. होय, ही बारकी पानं 5 रुपयाने दे देतलं. होय, ओके, ठीक आहे. चल, 5 रुपयाक देवक तयार झालो हा. मोठी पानं 10 रुपये आणि हे असं ह्याच्यातनं छोटी पानं आहेत काही, ती 5 रुपये. ठीक आहे. नेक्स्ट, तुझं नाव?
भावेश संतोष कदम.
भावेश कदम. तू काय आणलं?
भुईमुग शेंगे, लिंबू, कणगी, कारली आणि अळूची पाने.
हां हां हां, आळूची पानं. कारली तुमच्याकडचीच? ओके. आणि हे काय शेंगे काय ना आणलास रे सगळे? कोणत्या शेतात गेलास? होय, <laughs> कोणत्या शेतात गेलास? बघ, ह्याच्याकडे पण शेंगे असत, त्यांना पण शेंगे आणल्यानं. तिघे जण तुम्ही खयच्या शेतात गेला सानूक? होय, नक्की सांग. <laughs> घाबरलो. तर शेंगे असत, हे सगळे 10 रुपये वाटे असत ना? ओके, 10 रुपये वाटे असत. आणि खूप असं सगळं त्यांनी ना वस्तू आणल्या नाहीत. हे आपले रेग्युलर गावठीच, म्हणजे आपल्या कोकणात रेग्युलर मिळणारे असे वस्तू असत सीझन वाईज. नेक्स्ट, नाव कसा?
सोहम संतोष खोत.
सोहम खोत. तर तुझ्याकडे काय काय असं बघूया. सुरुवात आहे ना काय आहेत? पेरू. हे हार कोणी बनवलेत गजरे?
मी आत्मा.
ओके. किती रुपये असा यो?
10.
10 रुपये. नंतर हे मेथीची जुडी?
ए 10.
हे सगळे 10 रुपये. ओके. आणि ह्या काय?
ओव्याची पानं.
ओव्याची पानं. तर ह्या पॅकेट कसा?
10.
सगळा 10 रुपये. ओके. आणि अरे वा, ही पण मिरची ना? ओके. ही तुम्ही बनवलास काय घराकडे की म्हणजे अशी काय आहे की विषय सांग, बिंदास सांग, बिंदास बोल. काय आहे ह्या?
लाल.
लाल मिरची. पण ते काय मीठ लावलेला, काय लावलेला की असेच?
नाही, असंच.
असेच असत ना? ओके. तर हे असत लाल मिरची, तर हे पण 10 रुपये वाटो. ओके. तर पॅक करून असे ठेवलेले असत. त्याच्यानंतर ही लाल माठ 10 रुपयेच.
लाल माठ.
ओके. आणि ते अचाण्याचे पॅकेट 10 रुपये.
10.
तर तुझं नाव कसं होतं?
सोहम संतोष.
सोहम. सोहम. तर सोहमकडे हे सर्व एवढे वस्तू असत. भाजी तुम्ही करतास काय?
नाही. मग तुम्ही खाय ना आणलाशी भाजी? तुमच्या बाजूक कोण करतात? ओके, तर बाजूक करतात, तर त्या शेतातून यांनी अशी ही मेथीची भाजी आणल्यानी या. खूप सुंदर. तुझं नाव कसा?
मानसी संतोष कदम.
मानसी कदम. तुझ्याकडे काय काय वस्तू असतात? हे काय?
गजरो.
गजरो कुठला फुलाचो हा?
अबोली.
अबोली, ओके. त्याच्यानंतर हे काय?
लिंबू.
लिंबू. आणि ही
चायपत्ती.
चायपत्ती. ह्या काय हा?
केळीचं.
केळीचो कोंब हे असतो म्हणजे आपल्या घडाच्या पुढे बोंडू, तर तो तुमच्याच घराकडसून आणलास? ओके. तर केळीचो कोंब म्हणजे बोंडू असता तो घडाच्या पुढे. त्याच्यानंतर हे असं चायपत्ती 10 रुपये, तो असा 50 रुपये, गुलाबाची फुलं असतात 10 रुपये, कणगी 20 रुपये. तर खूप सारे वस्तू असतात, मस्तच. तुझं नाव कसा?
शर्वरी शैलेश साटम.
शर्वरी. शर्वरी, तर तुझ्याकडे काय काय वस्तू आहेत?
अळूची पाने.
अळूची पानं, ओके. हे काय?
अलकुल.
अल्कोल. हे लिंबू, ओके.
लिंबू.
वांगी. ता पीठ कसला?
उडदाच.
कुळदाचा पीठ आहे, ओके. कुळदाचा पीठ 50 रुपये असा. आणि ही भाजी कसली आहे?
पालक.
पालक. आणि हे दोन भाजी?
लाल माठ.
लाल माठ आणि ही मेथी, ओके.
मेथी.
तर ही नारळवडी, ओके. तुम्ही बनवलास का? वा, खूप सुंदर. तर शर्वरी ना, शर्वरीकडे सर्व भाजीचे वस्तू असतात, अल्कोहोल, त्याच्यानंतर वांगी, लाल माठ, मेथी आणि पालक. मस्त. नाव कसं तुझा?
गार्गी जितेंद्र गादेगावकर.
गार्गी. गार्गी घाडेगावकर, ओके. तर गार्गी, तुझ्याकडे काय असा?
मिरची.
मिरचीचं वाटतो, ओके.
गाजर.
गाजर, हां. शेवग्याचे शेंगे <laughs> आणि हे कढीपत्तो, चिंचेचा आंबाट.
कढीपत्ता.
आणि काय ह्या काय काय या काय <laughs> चवळी. चवळी, चवळीचं जो हे असतं ना पालो, तो असा. आणि हे पण ताच असा वाटता. ओके. तर हे वाटे किती रुपये असत? 10 रुपये. सगळे वाटे 10 रुपये. मग आता हे वाटो घेतल्यावर तू कढीपत्तो आणि मिरची फ्री देणार का? नाही, नाही देणार. तर सर फ्री काय नाही हा. कढीपत्तो पण 10 रुपये असा, मिरची पण 10 रुपये असा. नाहीतर रेग्युलर आपण भाजी मार्केटला गेलो ना की इतर भाज्यांसोबत कढीपत्तो आणि मिरची फ्री मागतो. मस्त. नाव कसा?
स्वराज संजय बावकर.
स्वराज. स्वराज, तुझ्याकडे काय काय असं सांग आता.
कणगे.
कणगे, ओके. कणगेचं वाटो कसं लावला?
20 रुपये.
ह्यो 20 रुपये लावला, ओके. त्याच्यानंतर आंबे आधी तुम्ही खायला आणलास रे, हे तुमच्या बागेतले आंबे?
आंबे.
होय, नक्की ना? कोणाच्या बाकीचे आणलाच नाही ना दुसऱ्यांचे? <laughs> कैरी असत लोणच्यासाठी स्पेशल. नंतर
आणि हे करांदे.
करांदे, ओके. करांद्याचं वाटो
हे 10 रुपये.
10 रुपये. ओके.
आणि हे कणगे.
ओके. ह्यो कसो हा भोपळो?
भोपळो 20 रुपये.
हां, 20 रुपयाची एक भेसा. ओके. आणि वांगी पण 10 रुपये.
वांगी 10 रुपये.
आणि ह्या पीठ कसला?
गव्हाचा.
गव्हाचा पीठ. ओके ओके. तर आता आपण 10 रुपयेच असा ना? हे 10 रुपया होय का? किती रुपया?
10 रुपये.
10 रुपये. ओके. घाबरलेत भरपूर जण. ही एक भाजीवाली असा, ओरिजिनल भाजीवाली. मगाचपासून सगळ्यात जास्त आवाज या भाजीवालीचा असा. तुझं नाव कसा?
भूमी दिलीप डाफळे.
काय?
भूमी दिलीप डाफळे.
भूमी. मगाशी तुझा आवाज मोठा होता, आता मोठ्यानं बोला. ओके, तर सांग आता काय काय तुझ्याकडे?
ही
हां, काय आता? अळूची पाना.
अळूची पाना, ही पालेभाजी, ही
हां हां, मेथीची.
मेथी, हे गजरे.
हां हां, गजरे किती रुपये असत?
10,
10 रुपये. आणि हे?
हे 15,
हे दोन 15 रुपये. ओके.
हे 10,
आणि ते काय हा?
हे मुळे,
होय, मुळ्याची भाजी. हां, ओके. नंतर टोमॅटो,
टमाटे, मिरची, बटाटे.
मिरची. आणि हे बटाट्याचे आणि किती का वाटी कशी आहेत?
10 रुपये.
10 रुपये. म्हणजे सगळ्या वस्तू आपले 10 रुपये असत. फक्त हे जे गजरे असत हे 15 ते 20 रुपये असत. ठीक आहे. अरे बापरे, इकडे दोन छोटे आपले विक्रेते बसले आहेत आणि बेकरी घेऊन बसले आहेत सर, खडखडे लाडू. आणि तुमचे नाव कसा?
स्वरा आशिष पाटकर.
स्वरा पाटकर. आणि तुझा?
नील आशिष पाटकर.
निनाश्री. काय
नील आशिष पाटकर.
काय?
नील आशिष पाटकर.
नील. नील आणि स्वरा. नील आणि स्वरा. तर तुमच्याकडे काय असा?
शेव लाडू, खडखडे लाडू आणि शेंगदाणा लाडू.
शेव लाडू, शेंगदाणा लाडू. तर शेंगदाणा लाडू किती रुपये असत?
10 रुपये.
10 रुपये. तर हे जे सगळे लाडू असतात त्यांच्याकडे लाडूचे पॅकेट सगळे 10 रुपये ना? ओके. तर आपले छोटे व्यावसायिक असत <laughs> सगळे ना, बरोबर, एक एक 10 रुपये असत. तर आपण सगळ्या पूर्ण स्टॉलला इकडे दिली आहे भेट. खूप मस्त. थोडीशी जरा घाबरली आहे त्याच्यामुळे अशी फ्रीली बोलत नाही, पण मी इलाय तेव्हा ह्यांचा आवाज मस्त मोठा होतो, अगदी सेम बाजार वाटत होतो आपल्या. तर मस्त उपक्रम ह्या आपल्या बागमाळा शाळेतील शिक्षकांनी त्याच्यानंतर हे गावकऱ्यांनी मिळून राबवलेला असा खूप मस्त वाटला. आणि असे उपक्रम प्रत्येक शाळेत राबवूक हवे, जेणेकरून व्यवहार ज्ञान जे म्हणजे फक्त आपण बेरीज वजाबाकी हे सर्व गणितात शिकतो, पण ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळी बाजारात ती गोष्ट वापरूची येतात त्यावेळी आपण सगळे घाबरतो. तर त्या एक पूर्ण स्किल त्यांचा मेंटेन करूसाठी सरांनी ह्यो पूर्ण उपक्रम राबवले आणि तर त्यांचे देखील खूप आभार. त्याचसोबत या ठिकाणी ग्रामस्थ असतात ते पण आता येऊक सुरुवात झालेली असा, तर ते देखील नक्की या उपक्रमाक सपोर्ट करतात. आता लवकर आपण इल्यामुळे एवढी गर्दी नाही, पण अजून गर्दी वाढत जातली आहे.
हो सांगलं.
हे घे.
कोणी कोण सही मागो ते नको.
आता तुम्हाला किती देणार?
नावा घेऊन
10 रुपये देणार परत, बरोबर ना?
तिला समजू नये जरा, आईला सांगू नका.
हे 10 रुपयाचं आहे ना?
किती झाले तुझे? हा भूमी, किती आले?
हा, मी तुला 20 दिल्यावर तू मला किती द्यायचे? बरोबर, thank you.
वाघ चायपत्ती, या चायची पत्ती किती खपना मग चायपत्ती संपली आता.
हे पण 10 रुपये दे.
भल्या चोरी जो मारायचा.
वा, ठीक आहे. आता काय घेऊया? आता हे दे रे. 10-10 रुपये. हा, दोघांचे 20 ना? हे घे. हा, खसखशा दाबी द्या. हा, हे दोन घेतल्या.
त्यांना विचारा किती झाले ते.
हे घ्या 20 रुपये, बरोबर ना? हा.
किंमत काय? नारळवडीची 20 रुपये. हा, आणि ही भाजी कशी आहे? हा, 10 रुपये भाजी आहे. हा, आणि हे वांगी 20 रुपये ना? आणि ही दे मला काप दे.
जो जास्त चांगला बोलणार त्याचा मार खपणार.
ठीक आहे, 50 रुपये. काप घेते, दोन घेते.
तर गर्दी आता वाढत चालली आहे. गावकरी आता योग सुरुवात झालेली असा आणि प्रत्येकाकडचे जे वस्तू असतात ते पण पूर्ण सगळेजण विकत घेतात.
ए खराब करू नका.
तर खूप चांगला उपक्रम असा. अजून इकडे पण काय काय वस्तू सर्व म्हणजे विक्री झालेले असतात आणि असेच आता वाढत जातले, म्हणजे जसे टाइम वाढत जाईल तसे लोक पूर्ण व्हिजिट करतात या उपक्रमात. आताच बघा सकाळी 9:15 9:30 झाले तरी देखील आता गर्दी वाढली आहे.
सगळे येतं की हा तुले?
किती रुपये ते?
हा,
1 रुपया 5 दे. सगळे घ्यायचे? सगळे घ्यायचे?
अरे कशी देणार तू?
पाहिजे, 5 दे.
1 रुपयाक एक ना? मग किती?
हा,
एक 5 रुपयाची किती देणार? हा बरोबर आहे.
दिले त्याने. हे घे, 5 रुपये.
थांबा
हे 10 आहेत, मग 5 रुपये घे ना तू आणि मला 5 रुपये दे.
थांबा थांबा थांबा, सांगू नका. हा थांबा, सांगू नका या, त्याला समजू नये जरा.
<laughs> हे घे, बस झाले.
हा, हंड्रेड हंड्रेड.
जा, दप्तर घे आणि निघ.
पैसे घरात आणलं काय? किती आता विक्री करते? विक्री केले बरं, भरपूर जमले पैसे तुमचे.
ही चॉकलेट कोणी बनवल्या मम्मी की तू? मम्मीने बनवली चॉकलेट.
काय करतो रे?
कसली ती चॉकलेटची?
काय कुठे एवढं पाणी भिजणार नाही, कमी कर.
दप्तर जा. अरे जा ते आई वाट बघेल, बोलायला लावू नको मला जास्त.
हम्म. मेथी पण भारी आहे, बारीक मेथी आहे.
अगं बोल तू दोन्ही असं मान खाली नाही घालायचं, बोलायचं वरती बघ.
आणि हे काय? तिरफळ.
गो एका पाठव त्या आईला तू त्यांचे.
भाऊ दप्तर घेऊन.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बागमाळा, दहिबा बागमाळा या शाळेचा मुख्याध्यापक मी बोलतो आहे. या ठिकाणी हा जो उपक्रम आम्ही बाजार भरण्याचा उद्देश आहे, तो उद्देश की मुलांना या ठिकाणी व्यवहार ज्ञान समजावं आणि व्यावहारिक ज्ञानाची कौशल्य प्राप्त होण्यासाठी हा मुख्य उद्देश या ठिकाणी आम्ही राबवलेला आहे. आमचे सहकारी पाटकर मॅडम, मी आणि हा आमच्या शाळा व्यवस्थापन समितीने परवानगी दिल्यामुळे हा उपक्रम या ठिकाणी मुलांना दैनंदिन जीवनामध्ये किंवा भविष्यकाळामध्ये मुलांना दैनंदिन व्यवहार समजावा हा यामागचा उद्देश आहे.
तर इकडे काही ग्राहक देखील लिहिलेले असतात, त्यांच्याकडनं आपण त्यांचा अनुभव विचारूया. नमस्कार ताई, कसो अनुभव वाटतं तुमका?
नमस्कार.
हे लहान मुलांचे पूर्ण एक बाजार भरलेलो असा, त्यांनी म्हणजे हे सर्व वस्तू विक्रीसाठी ठेवल्यानी असत.
हो, आज शाळेचा आमच्या आठवडे बाजार भरलेला आहे, त्यामुळे खरंच खूप मुलांनी खूप सुंदर सुंदर वस्तू आणल्या आहेत, भाज्या आणल्या आहेत.
हां हां,
खरंच त्यांनाही खूप बाजारात जाऊन कसे घेतो आम्ही त्यांनाही ते समजेल आणि आम्हालाही मुलांकडून घेताना खूप आनंद होतोय की मुलांनी हे सर्व हे केलंय त्यामुळे.
बरोबर. हां,
आणि खरंच खूप वस्तू स्वस्त लावल्या आहेत मुलांनी, मुलांनाही माहिती नाहीये भाव काय आहे तो, पण खरंच खूप स्वस्त आहेत आणि सुंदर आहेत वस्तू त्यांच्याकडून.
बरोबर. ओके,
भाज्या म्हणा, खाण्याच्या वस्तू, ही चॉकलेट, लाडू वगैरे सगळं व्यवस्थित त्यांनी हे केलंय आणि व्यवस्थित बाजार भरलाय.
बरोबर. Okay, thank you. तर मंडळी, आपण आता चाललो आहे आपल्या साईटवर आणि खूप सुंदर असा उपक्रम होता. या ठिकाणी येऊन खूप मस्त वाटलं. तर असे जे उपक्रम आहेत ते प्रत्येक शाळेमध्ये वगैरे साजरे झाले पाहिजेत. तर या बागमळा शाळेचा मी पुन्हा एकदा आभार मानतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला सुवर्ण कोकण ब्लॉगचा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे देखील असे उपक्रम साजरे करण्यासाठी सर्वांना प्रोत्साहन द्या. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.